चलो बुद्ध की ओर, चलो बुद्ध की ओर. बौद्ध धम्माची वाटचाल सुरू आहे. आपल्याला आमंत्रण आहे राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषदेचे. या धम्म परिषदेचे आयोजन रविवार 2 मार्च रोजी सायंकाळी 4 वाजता हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान, गोल्फ क्लब, Nashik येथे होणार आहे. या परिषदेत प्रमुख उपस्थिती असेल बौद्ध धर्मगुरू परमपावन दलाई लामा यांची, तसेच यांचे पवित्र मार्गदर्शन देखील आपल्याला लाभणार आहे. तसेच या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले असणार आहेत. या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष उत्तर महाराष्ट्र प्रमुख आणि जिल्हा अध्यक्ष प्रकाश लोंढे, तसेच RPIचे भूषण लोंढे साथीला असतील. Nashik शहर अध्यक्ष RPIचे नेते अर्जुन नाना पगारे, स्वागतोत्सुक संतोष कटारे, महाराष्ट्र प्रदेश सचिव राजेश माळोदे, ज्येष्ठ नेते RPI Ajay Wahane, अध्यक्ष भगूर शहर RPI, संघटक मनोजी पगारे, रवींद्र गायवाड, शैलजी पगारे, सुशांत भडांगे, वैभव झनकर, प्रदीप साळवे, विशाल साळवे, विशाल पवार, प्रशांत गोरे, सुरेश निकम, गिरीश मोरे, अनिल भोर, राजू जाधव, विजय पगारे व सर्व बौद्ध उपासक उपासिका लाखोंच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन बौद्ध उपासकांकडून करण्यात आलंय. धम्मगीतांची सुमधुर जुगलबंदी आणि सांस्कृतिक कार्यक्रमाने सजलेली ही संध्याकाळ आपल्या सर्वांसाठी अविस्मरणीय ठरेल. चला बौद्ध धम्माच्या मार्गावर, चलो बुद्ध की ओर.